ठीक आहे, श्रावणानिमित्त तुला साडी आणली.
आ भाऊजी, इकडं कुठं? तुमचं घर तिकडं आहे शेजारी, इकडं कुठं पिऊन स्वारी?
सॉरी सॉरी वहिनी, sorry, my mistake, sorry sorry
अ भाऊजी, तिकडं आहे तुमचं घर आहे शेजारी, घाला इकडं.
सॉरी वहिनी, sorry again, my mistake.
जा तिकडं.
Oh sorry वहिनी, चुकून.
एवढं कुठलं दररोज येते घरात आणि वहिनी शाडी आणि वहिनी गजरा, दररोज दो- दारू रोज येते लोकांच्या घरात, शेजारी घर त्याला कळा ना. ओ, कसं झालं जेवण?
जेवण जेवण एकच नंबर झालंय. म्हणजे तुला सांगतो, हॉटेलमध्ये पण असं जेवण मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट, माझ्या आईच्या आणि मावशीच्या हातात सुद्धा अशी चव नाहीये, एवढं भारी जेवण झालंय, एकच number.
Bye bye, tata, good bye, गया. खत्म, bye bye, tata, good bye, गया.
एवढं भारी जेवण झालंय.
ओ, कुणी आहे का घरात?
का हो, बोला की.
अहो, कढीपत्ता आहे का?
आहे ना, देतो की. हा घ्या.
थोडे पोहे करणार होते म्हणून लागणार होता हो.
बर बर, ठीक आहे. ओ, झाले का पोहे?
हो, झाले की.
द्या की मग. अशी मस्तपैकी त्याच्यावर शेव बिव टाकून द्या आणि थोडं लिंबू पण द्या आणि ह्याच्यामध्ये थोडं दही पण द्या.
दे बाबा, कढीपत्ता मागून चुकिली. शेव दे, दही दे न पोहे दे, परत नाही तुला कोण मागायचं कढीपत्ता.
अरे या या मेवणे या.
ताई, हे धर अंडी, आपल्या घरच्या कोंबड्यांची दिल्यात आईने.
अरे सचिन, श्रावण महिना चालू आहे आणि आईने आता अंडी पाठवून दिली होय.
अहो वहिनी, श्रावण महिन्यात चालू आहे म्हणून का कोंबड्याने अंडे घालायचं बंद करायचं का? कोंबडे किती असलं तरी श्रावण महिना असला तरी अंडे घालणारच आहे. घ्या अंडी, दिल्यात आईनी तर. का तुम्ही खात नाही म्हणून कोंबडी नाही महिनाभर काय खुडू करायचं काय? आणि महिनाभर काय कोंबडीने काय बोचावून चालायचं काय अंड पुढं नाही म्हणून हे असं?
ओ दादा, गाडी चालू होत नाही, बघता का काय झालंय?
चालू होत नाही का?
हा.
हम्म, आता मारा. काय बाई येडपट, किक मार म्हणलं तर मला मारती.
ओ ऐका ना, मला एक सांगायचंय.
बोल ना.
तुम्हाला माझ्या मनाचा मोठेपणा माहिती का?
हो का? काय ग?
मी तुमचा फोटो न बघता मी तुमच्याशी लग्न केले.
हो का? तुला माझ्या मनाचा मोठेपणा माहिती आहे का?
काय हो?
मी तर आहे ना तुझा फोटो बघून सुद्धा तुझ्या संग लग्न केलं.
हा का?
मारती मला.
I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen.
अरे काय येडा बिडा झाला काय तू? अरे गाडीला हात लावायला सांगितलं तिनं, हा? असा हात लावायचा.
दोघं काय बने याडपाट डोक्याची. गाडी उपयोग लागा म्हणलं तर एक तोंडावर हात फिरवतय आणि एक गाडीला हात लावते याडपाट डोक्याची.